नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि आपल्या भारतात जवळपास 80 ते 90% लोक ह्या शेती व्यवसाय करत आहेत आणि त्या शेती व्यवसायाला जोडधंदा म्हणून बहुतांश शेतकरी कुक्कुटपालन तसेच गायपालन देखील करत असतात. आणि शेतकऱ्यांना या जोडधंद्यामध्ये हातभार लावण्यासाठी महाराष्ट्र सरकार वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या योजना आहेत त्या योजना राबवत असते. तर राज्य सरकारची शेतकऱ्यांसाठी अशीच एक योजना आहे, ती म्हणजे गाय गोठा अनुदान योजना. तर अनेक शेतकरी गाय पालन करत असतात, पण त्यांच्या गायींना व्यवस्थित प्रकारे जो निवारा आहे तो निवारा मिळत नसतो आणि त्यामुळेच उन्हाळ्यामध्ये आणि पावसाळ्यात गायी मोठ्या प्रमाणात आजारी पडतात आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत असतं. आणि म्हणूनच शेतकऱ्यांना मदत व्हावी यासाठी महाराष्ट्र सरकारने गाय गोठा अनुदान ही जी योजना आहे ही योजना सुरू केलेली आहे. आणि या योजनेमध्ये ज्या शेतकऱ्यांकडे 2 पेक्षा अधिक गायी आहेत अशा शेतकऱ्यांना गोठा बांधण्यासाठी महाराष्ट्र सरकारकडून जे अनुदान आहे ते अनुदान दिलं जातं. तर आजच्याच या व्हिडिओमध्ये आपण गाय गोठा अनुदान ही जी योजना आहे या योजनेमध्ये शेतकऱ्यांना कशा प्रकारे अनुदान दिलं जातं याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, या योजनेची आपण थोडक्यात माहिती बघूया. तर योजनेचं नाव आहे गाय गोठा अनुदान योजना महाराष्ट्र. योजनेचे लाभार्थी महाराष्ट्रातील शेतकरी व पशुपालक. तर योजनेचा लाभ कशा प्रकारे असणार आहे बघा. तर गोठा बांधणीसाठी 77,000 रुपये इतकं जे अनुदान आहे ते अनुदान शेतकऱ्यांना दिलं जातं आणि अर्ज तुम्ही ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही पद्धतीने करू शकता. तर गाय गोठा अनुदान या योजनेचं उद्दिष्ट काय आहे बघा. तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य करणे, दूध उत्पादक शेतकऱ्यांना जनावरांसाठी स्वच्छ गोठा उभारणे, गोठा बांधणी केल्यास जनावरांचे आरोग्य सुधारणे, शेतकऱ्यांना उत्पन्न वाढीसाठी मदत करणे, तसेच पशुपालकांचे आर्थिक उत्पन्न वाढवणे आणि दूध व्यवसाय करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन देणे. तर शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारे मदत व्हावी आणि त्याचा फायदा व्हावा यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर या योजनेची नियम आणि अटी काय असणार आहेत बघा. तर सर्वात पहिली अट आहे लाभार्थी महाराष्ट्रातील रहिवासी असावा. त्यानंतर आहे लाभार्थी व्यक्तीकडे स्वतःची जमीन असणे आवश्यक आहे. एका कुटुंबाला या योजनेचा एकदाच लाभ घेता येईल. या योजनेचा लाभ हा फक्त ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना घेता येईल. त्यानंतर आहे याआधी सरकारच्या इतर कोणत्याही योजनेतून गोठा बांधण्यासाठी अनुदान घेतलेले असल्यास परत या योजनेतून लाभ दिला जाणार नाही. तर शेवटी आहे आर्थिकदृष्ट्या कमकुवत असणाऱ्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. तर मित्रांनो, या योजनेचा तुम्हाला लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे स्वतःची जमीन असणे आवश्यक आहे आणि एका कुटुंबाला एकदाच या योजनेचा लाभ घेता येईल. आणि या योजनेआधी जर इतर कोणतीही गोठा बांधणीची योजना असेल त्या योजनेचा जर तुम्ही लाभ घेतलेला असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. तर पुढे बघूया कोणत्या घटकाला किती आर्थिक मदत मिळते. तर ज्या शेतकऱ्यांकडे 2 ते 5 गायी आहेत अशा शेतकऱ्यांना 70,000 रुपये जे अनुदान आहे ते अनुदान मिळते. पुढे आहे 6 ते 10 गायी ज्या शेतकऱ्यांकडे आहेत त्यांना 1,40,000 रुपये अनुदान मिळते.
आणि ज्या शेतकऱ्यांचा गोठा मोठा आहे म्हणजेच 11 ते 20 गायी ज्या शेतकऱ्यांकडे आहेत त्या शेतकऱ्यांना 2,10,000 रुपये इतके अनुदान मिळते. आणि ज्या शेतकऱ्यांकडे 21पेक्षा जास्त गायी आहेत त्या शेतकऱ्यांना 2,40,000 रुपये इतके अनुदान मिळत आहे. आणि या अनुदानाबरोबरच या योजनेसाठी शेतकऱ्यांना 3 लाख रुपयांचे बिनव्याजी जे कर्ज आहे ते कर्ज देखील सरकारकडून उपलब्ध होत असते. तर आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणते असणार आहेत बघा. तर सर्वात पहिल्यांदा आहे आधार कार्ड, त्या आधार कार्डची झेरॉक्स, मतदान कार्डचे झेरॉक्स, रेशन कार्डचे झेरॉक्स, जात प्रमाणपत्र झेरॉक्स, वार्षिक उत्पन्न प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो, बँक पासबुकची झेरॉक्स, मोबाईल नंबर, शेतकरी असल्याचा दाखला, ग्रामपंचायत शिफारसपत्र, जागेचा 7/12 किंवा PTR, पशुधन असल्याचा दाखला, नरेगा जॉब कार्ड, गोटा बांधणी अंदाजपत्रक आणि रहिवासी प्रमाणपत्र. ती वरील जी सर्व कागदपत्रे आहेत ही सर्व कागदपत्रे अर्ज करताना त्या अर्जासोबत तुम्हाला जोडायची आहेत. तर या योजनेचा तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने अर्ज करू शकता. तर ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी तुम्हाला या योजनेचा अर्ज लागणार आहे आणि अर्जाची जी लिंक आहे ती अर्जाची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. त्या लिंकवरती जाऊन तो जो अर्ज आहे तो अर्ज तुम्हाला मोबाईलमध्ये डाउनलोड करायचा आहे आणि नंतर त्याची प्रिंट काढायची आहे आणि ते प्रिंट काढल्यानंतर तो अर्ज तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने भरायचा आहे. तर अर्ज भरते वेळेस तुम्ही या योजनेसाठी अर्ज करत असलेल्या सरपंच, ग्रामसेवक किंवा ग्रामविकास अधिकारी यांच्या नावासमोर खूण केलेली असणे आवश्यक आहे. त्याच्या खाली तुम्हाला ग्रामपंचायतचे नाव, तुमचा स्वतःचा तालुका आणि जिल्ह्याचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर अर्जदाराचे नाव, रहिवासी पत्ता, तालुका, जिल्हा आणि चालू मोबाईल क्रमांक भरायचा आहे. पुढे अर्जदार ज्या प्रकारासाठी अर्ज करणार आहे त्याला तिथे खूण करावी लागेल. पुढे अर्जदाराला त्याची वैयक्तिक माहिती भरावी लागेल आणि अर्जदार निवडलेल्या प्रकाराशी संबंधित कागदपत्रांचा पुरावा जोडावा लागेल. तर पुढे आहे, जमीन तुमच्या स्वतःच्या नावावरती असेल तर तिथे तुम्हाला होय लिहायचं आहे आणि 7/12 आणि 8 अ चा आणि ग्रामपंचायतचा नमुना 9 ही कागदपत्रे तुम्हाला जोडायची आहेत. तर लाभार्थ्यांचा रहिवासी पुरावा देखील इथे जोडायचा आहे आणि तुम्ही निवडलेले काम तुम्ही ज्या ग्रामपंचायतीतून रहिवासी आहात तिथून येत आहे का हे तुम्हाला निवडायचं आहे. तर लाभार्थी योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहे हे सांगणारा ग्रामसभेचा ठराव आणि सरपंच व ग्रामसेवक यांच्या स्वाक्षरीचे शिफारसपत्र देखील लाभार्थ्यांना घ्यायचं आहे. आणि शेवटी लाभार्थ्यांच्या कागदपत्राची तपासणी केल्यानंतर पंचायत समिती अधिकाऱ्यांनी स्वाक्षरी केलेली पावती अर्जदाराला वितरित केली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही या योजनेसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज भरू शकता आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी तुम्हाला या योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जायचं आहे आणि तिथे जाऊन याची सविस्तर माहिती भरून या योजनेसाठी अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, गायगोठा अनुदान या जी योजना आहे या योजनेची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तर तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजेच त्यांना देखील या योजनेची सविस्तर माहिती कळेल. धन्यवाद.